छत्रपती संभाजीनगर शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी 2500 मिलीमीटर व्यासाची नवीन पाणीपुरवठा योजनेची जलवाहिनी टाकण्याचं काम सुरू आहे. हे काम करत असताना सोमवारी दुपारी फारोळा येथे 900 मिलीमीटर व्यासाची जलवाहिनीवरील जॉईंट निखळल्यानं फुटली होती. मंगळवारी देखील याच वाहिनीवरील लिकेज झाल्यानं पाणी पुरवठा बंद करून दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आल्यानं दुसऱ्या दिवशी शहरातील पाणी पुरवठा बंद होता.
जायकवाडी धरणातून शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी 1200 मिलीमीटर आणि 700 मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी टाकली आहे. या जलवाहिन्या 30 ते 40 वर्ष जुन्या झाल्या आहेत. तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने या दोन्ही जलवाहिन्यांलगत 900 मिलीमीटर व्यासाची एक जलवाहिनी टाकली आहे. या जलवाहिनीतून ग्रामीण भागाला पाणी देण्याचं नियोजन आहे. मात्र सध्या शहरातील पाणी पुरवठ्यातील तूट भरून काढण्यासाठी 900 मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीतून शहराला पाणी पुरवठा केला जातो. या जलवाहिनीतून शहराला दररोज 20 MLD पाणी मिळते. त्यासोबतच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामार्फत 2500 मिलीमीटर व्यासाची नवीन जलवाहिनीचं काम करण्यात येत आहे. हे काम JVPR कंपनीला दिलं असून कंपनीकडून जलवाहिनी टाकण्याचं काम सुरू आहे. सोमवारी या योजनेचे पाईप टाकत असताना फारोळा येथे जेसीबीचा धक्का लागून 900 मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी वरील जॉईंट लीक झाल्याने फुटली होती. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी रस्त्यावरून वाहू लागले. जलवाहिनी फुटल्याचं निदर्शनास येताच उपसा बंद करण्यात आला. त्यानंतर जलवाहिनी दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलं होतं. परंतु मंगळवारी सुद्धा जलवाहिनी पुन्हा एक लिकेज आल्याने पाणी पुरवठा बंद करण्यात आला होता.